मी आज या बाबाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की काका हा आमदार राजू खरं तुझी पाठ सोडणार नाही yeah! आपण तिथं राम आपल्या पाठीशी खरं करायला हा राजू खरे आणि मलागिरी गडपसाहेब चालूशाही झुंडे चालू दिली जाणार नाही आपण आमदाराची दादागिरी मोडून काढली आमदारकरची पन्नास वर्षाची पाठीशी मोडून काढली आपण अनगत राजकारण संपवलं मी सकाळी बाथरूम मध्ये जरी असलो आणि काकाचा फोन आला तर बाईकोला सांगून ठेवलं तसंच मला पहिला फोन दे वक्त्याच्या भाषणामध्ये एक तळमळ होती गेली पन्नास पंचावन्न साठ वर्षामध्ये काकासाहेबसाठी साहेब साठी यांनी उभं केलेलं जो राग व्यक्त केला रागा त्या रागाला त्यागाला पवार साहेबांना किंमत द्यावी लागली आणि मग पवारसाहेबांनी बळी माझ्या बाजूला काकाने स्वतः शेलारामाच्या भूमिकेमध्ये किंवा लढवली राजेल पाटलाच्या दादा लिहिला राजेल पाटलाच्या झुंडच्या इला तणा च्या इला पेबल वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला महोत्सच्या जनतेने तेवीस नोव्हेंबरला स्वातंत्र्याची पहाकरणस त्या वडाळासाहेब उत्तर सोलापूर तालुक्याचा कायम करण्याचं काम केलं होम राहिले म्हणाले की शिंदे साहेबांना घालवून आज सांगतो माननीय श्री जितेंद्र बाबा साठे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहोळ मतदारसंघाचे लोकप्रिय दानशूर आमदार राजाभाऊ खरे यांचं वडाळा नगरीमध्ये रॉयल एंट्री या प्रसंगी फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आमदार राजाभाऊ खरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं या प्रसंगी साते परिवाराकडून आमदार राजाभाऊ खरे यांचा शाल श्रीफळ फेटा बांधून सत्कार करण्यात आला वाडाळेचे लोकप्रिय जितेंद्र बाबा साठे यांचा शाल फेटा बांधून आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते सत्कार करून वाढदिवसानिमित्त पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या या प्रसंगी आमदार राजभाऊ खरे यांनी दिलेली प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून माननीय राजूपरी साहेब आपणास विनंती या निमित्तानं जितेंद्र बाबा साठे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त उत्तर सोलापूर तालुक्यातून आणि सर्व माझे मतदार बंधू भगिनी उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बै प्रकाश साठे माझे मित्र कमलबापू शिंदे आमचे बंधू वाघमारे प्रल्हादजी काशी व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आल्यापासून सर्व वक्त्याची वाचना ऐकली ओमराजे बोलले ओमराजे बोलून ओम गेले त्यांना पुढे जायचं होतं आणि त्याच्यानंतर प्रत्येक वक्त्याच्या भाषणामध्ये एक तळमळ होती गेली पन्नास पंचावन्न साठ वर्षामध्ये काकासाहेब साठे यांनी उभं केलेलं सामाजिक कार्य वर गरीब दलित बहुजन समाजाबद्दल असणारी आस्था आणि वडाळ्यासारख्या एका खेडे गावातल्या पाया पालन मी माझ्या आयुष्यामध्ये गेली चौतीस पस्तीस वर्ष झालं पाहतोय की काका जेव्हा कुठे भेटतील तर ते नेहमी जिल्हा मध्ये भेटायचे बाजवांनो काका साहेबांचे खूप मोठे उपकार माझ्यावरती दोन हजार एकोणीस ला मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार होतो अगदी शेवटच्या क्षणी माझी संधी हुकली आणि उमेदवार म्हणून यशवंत मानेला उमेदवारी मिळाली पण मी नावविध झालो नाही एकोणीत बसून मी काम करत राहिलो दोन हजार चोवीसचा काळ उडाला आणि नी नीतीच्या मनामध्ये काय लिहिलं होतं मला माहिती नाही दोन हजार एकोणीस ला जी दोन नाव काका साहेबांनी महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला पाठवली होती त्याही वेळेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील होते आणि दोन हजार चोवीसला ही प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब होते त्या दोन नावांमध्ये माझे नाव होत तो, तो माझे नाव कड झालं चोवीसला सुद्धा काका नी एक पर का एकच नाव दिलं होतं पण तेही नाव पडलं झालं आणि उमेदवार हे आपल्याला माहिती आहे की माजी आमदार रमेश कदम यांच्या कन्याला उमेदवारी देण्यात आली एक बाका प्रसंग या काकांच्या समोर उभा राहिला होता ते आयुष्यभर पवारसाहेबांना साथ दिली ज्या वेळेला बाहेर पडले पाटील पुढे न विचार करता आपली निष्ठा काय असते की निष्ठा दाखवून दिली आणि पवारसाहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभारले सोलापूर जिल्ह्यातले मार्फतवरील सारे आमदार आधी दराजे मागे गेले आणि मग पवारसाहेबांच्या स्वागतासाठी बळीराम काकासाठी हे शेडार मामाच्या भूमिकेमध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये उभे राहिले त्यांच्याच नेतृत्वाखाली ज्या वेळेला या जिल्ह्यामध्ये काम करत असताना माझ्या मताला किंमत नाही मी सांगितलेला उमेदवार तुम्ही देत नाही म्हणून जसं लहान मुलगा उचलतो तशा पद्धतीने काकासाहेबांनी पवारसाहेबांच्या आधी उमेदवारी भरायच्या आदल्या दिवशी चोवीस घंटा बाकी होती आणि चोवीस घंटा म्हणजे उद्या तीन वाजता उमेदवारी अर्ज भरण्याची लास्ट मदत होती आणि आज सकाळी आम्ही आठ वाजता बारामतीला पवार साहेबांच्या घरी होतो काका साहेबांबरोबर शिवसेनेची आमची सर्व सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सहकारी काँग्रेस पक्षाची सहकारी आणि बुजुर्गाची सगळी लोक काकांबरोबर एक पन्नास लोकांचे शिष्टमंडळ पवारसाहेबांना भेटलं मी या घटनेचा साक्षीदार आहे अमोल वापर आपण मला म्हणाला शिंदे साहेबांचा आपण उल्लेख केला परंतु मी तुम्हाला सांगतो की हा किस्सा तुम्हाला माहीत असावा पवार साहेबांना भेटल्यानंतर पवार साहेबांनी सांगितलं की बहिराम आता वेळ निघून गेलेली आहे उमेदवार बदलता येणार नाही आणि काकानी तिथं जी, जी भूमिका बजावली काकानी तिथं जो राग व्यक्त केला त्या रागाला त्यागाला पवारसाहेबाला किंमत द्यावी लागली आणि मग साहेबांनी काकांचा हात पकडून बळी माझ्या बाजूला बस काकांना बसवलं काका खूप अडवडले शिष्टमंडळाचं म्हणणं ऐकून घेतलं शिष्टमंडळाला बाहेर पाठवलं काका आणि पवारसाहेब दोन माणसं तब्बल पस्तीस मिनिट दोघांमध्ये चर्चा चालू होती आणि पस्तीस मिनिटाच्या चर्चे नंतर आम्ही एकदम आमचा पारा एकदम आता काय होतय चर्चा वाढत चाललेली होती पस्तीस मिनिटाच्या चर्चे नंतर ना बाहेर आले आणि आज जो कॉन्स्टेबल होता पवार पवारसाहेबांचा वाडीगाड तो पाळीगाड मला भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की राजा भाऊ तुमची उमेदवारी फायनल झालेली मी म्हणाल असे बोलतात जयंत पडण पाटील साहेबाला पवार साहेबांनी फोन करून सांगितलं की राजू खरे हे मोहोळ विधानसभा संघातून आपले उमेदवार उमेदवारामध्ये शहाऐंशी जागे होती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार पवार साहेबांनी जाहीर केलेले होते परंतु पंचायतचे उमेदवार निवडणूक लढत होते आणि शेवटच्या क्षणाला उमेदवार बदलून काकांनी दिलेला जो उमेदवार आहे त्याच उमेदवाराला तिकीट देण्याची किमया मी काकांनी त्यावेळेला करून दाखवली आणि त्यानंतर दिवस आम्हाला मिळाले आणि चौदा दिवसामध्ये प्रचार करत असताना सोलापूर मोहोळ मतदारसंघामध्ये फिगिरी सारखं काका फिरले काकाच्या शब्दाला काय मान आहे मी स्वतः डोळ्याने बघितलं या उत्तर सोलापूर तालुक्यातल्या चिपी गावामध्ये फक्त बारा गावात अमोल बापू फक्त बारा गावात मी प्रचाराला बारा गावामध्ये मी प्रचारात सुद्धा आलो नाही एकट्या काकांनी स्वतः शेलारामाच्या भविष्यामध्ये किन्न लढवली मोळ मधलं परिस्थिती तुम्हाला माहिती होती दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये आम्ही मोहळमध्ये लढत होतो आणि शिवसेनेमध्ये गेली तेहतीस वर्ष काम करत असल्यामुळे बापू आपल्याला घाबरून विभरण्याची कधी घाबरायचं काही माहीत नसतं आणि म्हणूनच आम्ही राजन पाटलाच्या दादागिरीला राजन पाटलाच्या झुंडशाहीला तानाशाहीला बेबलशाहीला वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला महोत्सच्या जनतेने तेवीस नोव्हेंबरला स्वातंत्र्याची पहाट बघितली आणि पहिल्यांदा चाळीस वर्षाच्या कालखंडानंतर राजल पाटलाच्या वडील आमदार होते ते स्वतः आमदार होते आणि त्यानंतर तीन ती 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 आमदार होते चाळीस वर्षानंतर तालुक्यातील सत्ता हस्तगत करण्याचं काम या सर्वसामान्य मायबाप जनतेने केलं आणि हे काम जर पुढे केलं असेल तर काकाच्या नेतृत्वात <laughs> म्हणून माझ्या सारख्या कार्यकर्त्याला एक सर्वसामान्य तांद्यावाल्याचा मुलगा दलित समाजामध्ये आलेला हा राजू खरे मी काय दिलं काकाला मी काकाला सुद्धा पाहला नाही परंतु काकाने मला विधानसभेचं तिकीट मिळवून दिलं नुकतं तिकीट मिळवून देऊन काका गवर्च नाही तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेचा आमदार म्हणून हा निवडून गेला पाहिजे या भावनेतून वयाच्या त्र्याऐंशी वर्षी पायाला भिजणी लावून काका फिरले हा आम्हाला हा आमदार म्हणून वय म्हणजे आपले आपण केलेली साठ वर्षाच राजकारण समाजकारण होत त्या समाजकारणातून लोकांनी तुम्हाला दिलेली साथ होती आणि ती मताच्या रूपाने साथ मला मिळाली आज बाबा तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला वनळेच्या राहिले सगळे म्हणाले तुम्ही विचार करा तुमच्या वडिलांमध्ये एवढी धमाक आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेत म्हणून आमदार पाठवायची जी ताकद आहे अशा तुमच्या पाठीशी त्यामुळे तुम्ही मागं पुढे पाहू नका काकाने आयुष्यामध्ये माणसं म्हणून काकाने आयुष्यभर माणसं लपली या वडाळासाहेब उत्तर सोलापूर तालुक्याचा कायापण करण्याचं काम केलं मी आमदार झाल्यापासून काका नेहमी मला सांगतात हे काम झालं पाहिजे ते काम झालं पाहिजे ते काम झालं पाहिजे बापू मी सकाळी बाथरूम मध्ये जरी असलो आणि काकाचा फोन आला तो बायकोला सांगून ठेवलं तसाच मला पहिला फोन दे मी नंतर आमोल करतो आरती आंघोळ झालेली असती काकांबद्दल काका मला आत्मीयात आहे पण माझ्यासारखा कार्यकर्ता आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून बसलाय समोर फडणवीस आहेत माझ्यासोबत आपले नेते एकनाथ शिंदेसाहेब आहेत अजितदाला आहे सभागृहात मला विचारलं की तुला एवढी मदत कशी काय करेक्ती तू निवडून आल हे लोकांचं प्रेम होतं काका साहेब काका काकासाहेबांसारख्या पन्नास पंचावन्न साठ वर्ष काम केलेल्या माणसाची ताकत होती की ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभी राहील आपण वटाळेकरांना मी आवाहन करतो उत्तर सोलापूर तालुक्यातून आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये काकाला आपल्याला साथ द्यायचे काकाने मला साथ दिली मी आमदार झालो मी आज या बाबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो की काका हा आमदार बाजू खरे तुमची पाठ सोडणार नाही आपण आपल्या पाठीशी खरे आणि वडाळेकरांना आवर्जून मी विनंती करतो वडाळेकरांना मी आवर्जून विनंती करतो कोणची घडणूक करू नका काय भुजगाव नये पावसाळ्यात छत्रपणे उभारतील नका पन्नास साठ वर्षाच्या माणसांना एवढं मोठं काम उभं केलं आमच्यासारखे के कार्यकर्ते महाराष्ट्राच्या का विधानसभेत पाठवले या गावाचा विकास केला त्या काकाला का साथ द्या काकाला साथ तुम्हाला आध कधी घटक करू नका कोण बळी पडल कोण तुम्हाला फुलपत्ता टाकल मला माहितीये आज दिवसाचा कार्यक्रम आहे जास्त काका बोलणार नाही परंतु बाबा ज्यावेळी निवडणूक लागेल मी आज तुम्हाला सांगतो वडाळामध्ये कुठल्याही पद्धतीची दादागिरी गडपशाही झुंडशाही चालू नाही आपण आमदार घराची दादागिरी मोडून काढली आंबेडकरची पन्नास वर्षाची काढली आपण आमदारचं राजकारण संपवलं काकासाहेब तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकारण संपवलं विजय संपादन केला तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही संपादन केलं त्यामुळं वडाळामध्ये वडाळाखाली कर, कर, ही चूक कर, करू नका ही कडकडीची विनंती करतो बाबा आपण माझ्यापेक्षा एक वर्षाने मोठे आहात आपला पन्नासावा आणि माझा एकोण पन्नासावा वाढदिवस गेल्या महिन्यात झाला एक वर्षाने आपण मोठे आहात निश्चितपणाने एक लहान भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे आपल्याला आई तुझ्या पुढच्या भवानी मी प्रार्थना करतो की बाबाला उदंड आयुष्य देऊ या साठे परिवारला ना उदंड आयुष्य द्यावं एवढी बोलून मी काका वडाळ्याला कुठल्याही पद्धतीनं निधी कमी पडू दिला जाणार नाही तुम्ही जेवढा निधी मागाल काका तुम्ही निधी फक्त मला मागायचं वडाळ्या सहित चोवीस गावासाठी या उत्तर सोलापूर तालुक्यासाठी काय पाहिजे अमोल बापूला माहिती आहे की माझा मला मी मागणी जर केली तर शिंदे साहेबांनी कधी माझ्या मागणीला असं बाजूला ठेवलं नाही मी जे जे लागल ते शिंदे साहेबांनी मला दिलं आणि म्हणून मी आज तुम्हाला सांगतो करतो की वडाळ्याच्या विकासासाठी जो जो निधी लागल काका साहेबांनी जे जे सांगाल तो तो सर्व काम त्या प्रत्येक कामाला लिहिली काम हा आमदार राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं